एक लाख.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण खटावच्या मैदानावर आलोय आणि खटावच्या मैदानावर एक आकर्षण म्हणजे विषय काय झाला मित्रांनो, मोरे सरकारांचा बैल आहे, म्हणजे मोरे सरकारांचं वासरू आणि ती पण नवीन खरेदी केली आहे आणि नवीन खरेदी केली पहिल्याच मैदानात, मला वाटतं पहिलंच मैदान असेल, दुसऱ्या मैदानात, पहिल्या मैदानात राहिलेलं ना, पहिल्या मैदानातच राहिलं आणि दुसऱ्या मैदानात पण राहिलं मित्रांनो.
नाही दुसरा. हो.
आता सेमी पास केला शंभू बरोबर, कोळक जायच्या शंभू बरोबर, विद्याशेठ यांच्या शंभूबरोबर गटची पास केला. आता त्यांचं पहिलं मालक आहेत. गाव कुठलं तुमचं? हिंगणे. हिंगणे.
हा,
किती महिन्यात वासरू आहे?
हे महिन्यात बारा महिन्यात वासरू आहे.
बारा महिन्यात वासरू.
हो, बारा महिन्यात.
बरं, आता मोरे सरकार तुमची ओळख कशी झाली का?
असं त्यांनी मैदानात बघितलेलं पळ त्याचा.
हां
हा, पळ बघितल्यावर त्यांनी दोन दिवस आला आपल्या घरी, दोन दालत ते घेऊनच गेले.
हां दोन दालतं.
हो, दोन दाल.
बघा मित्रांनो, पळ बघितला मैदानात आणि कॉन्टॅक्ट झाला.
हा, झालं.
आणि कितीला घेतलं का?
हे दोन लाख एक्क्याऐंशी हजाराला घेतलं.
दोन लाख एक्क्याऐंशी हजार.
हो, दोन लाख एक्क्याऐंशी हजाराला.
बारा महिन्याचं वासरू दोन लाख एक्क्याऐंशी हजार मोरे सरकारने घेतलं. सरकारांची पारख म्हटल्यावर काहीतरी वासरात असणार. आणि पहिल्या मैदानात त्यांनी कुठं पहिल्या मैदानात
पहिल्या म्हसवड गंगोतीत गट पास केला.
गंगोतीत गट पास केला.
हा, गट पास गंगोतीत केला.
हम्म
तिथं सेमीला टाकाटाकीत गाडी आमची गा- गाडी फॉल झाल्यामुळं दिला नाही निकाल आम्हाला.
हा
परत दुसरे पे- पेनूरला गेलो आम्ही, तिथं बसली गाडी.
हम्म
तिथं सुनील मोरे यांनी सरकारनं बी बघितलं, त्यांनी वासरू कसं पळतंय ते सुटा असं तीन टांग्यानं वासरू पळत होतं, ते त्यांनी ध्यानातच ठेवलं होतं वासरू.
हा हा हा
ती आले श- शुक्रवारी मैदान झालं तिथलं, शनिवारी तर क- बघाय तर आलं त्याला वासराला.
बर बरं मोरे सरकारपाशी बैल जातोय असं आनंद झाला.
आ, ते हा ते चांगल्या घरी आम्ही वासरू देणार नव्हतो, पण चांगल्या माणसाकडे जाते वासरू नाव होईल म्हणून दिलं आपल्यानं, बैल दिला नसता कोणी आपल्याला, त्याच्यामुळं ती दिलं आम्ही वासरू.
बर, आता तुमच्यापाशी किती वेळा म्हणजे तुमच्यापाशी कुठल्या बैला बैलात पळत होता?
ते आमच्या काजल म्हणून एक बैल आहे, ते संकटच पळला, ती पण नुसता दुसरा झाला आणि हे आमचं वयात आला, म्हणजे द- दहावी ह्यानं दहाव्याच महिन्यात गट पास केला.
बर बर, मोरे सरकारांपाशी आल्यानंतर पहिल्यांदा कुठल्या मैदानात पाहिलं?
मोरे सरकारपाशी कराडमध्ये कुठं तर पळला
बर, कारवे.
कारवे कारवे
का ते, हा तिकडे कुठं तर पळला.
कुठला बैल होता तिथं कारव्यात?
अरे कुठला बैल होता?
रवी फाळक्यांचा कुठला बैल?
त्यांचा कैची म्हणून बैल आहे.
कैची
बुलेट बुलेट त्यासोबत बुलेट होता का?
बुलेट होता. बर.
गटपास झाला सेमीला जरा आमच्या चुकीमुळं गाडीने मार खाल्ला.
हम्म हम्म आता नियोजन कुणाकडे म्हणजे मोरे सरकारच करत असतील, पण कुणा कुणाकडे असतं ते?
आम्ही आणि आमचा ग्रुप मोरे सरकार घरीच त्यांच्या.
घरीच असतो त्यांच्या. बघा मित्रांनो, वासरू मित्रांनो सरकारांची पारख आहे, बघू शकता. वासरू दाखवलं तर वासरू एवढं म्हणजे आता पळून आले, सेमी पळून आले, परंतु त्याचं अजून पण त्याचं म्हणजे दमला नाही कसला, बघू शकता अजिबात दमलं नाही. बरं, तुम्हाला काय पायऱ्याची अडचण येत होती?
पहिल्या म्हणजे पैसे बैल देत नव्हते आपल्याला, पैसे दिले तर माणूस पैर देत नव्हतं, असं करायचं.
हम्म
त्यामुळे आमची घरचीच गाडी पळत होती काजलच्या मी ह्याची दुश्मन, मी नाव ठेवलं दुश्मन.
हा बर हा
हा परत ते आम्हाला पैरा ते जरा आमचं काय घासाघाशी सेमीला निघायची गाडी बाहेर, दोनच मैदान केलं त्याचं, तर तर ते लगेच एकूण टाक.
हा हा दोन लाख एक्क्याऐंशी हजार किंमत आली.
हो घरची काय नकोच द्यावी म्हणत होते, पण मी म्हणलं घरचे अं, दिले, म्हणलं जाऊ द्या, दिले चांगल्या घरी जाते म्हणलं, नाव आपलं होईल, जाऊ दे आपल्याला काय हे होणार नाही, आपल्या ह्यानं आपल्याला बैल कोण देणार नाही, ते चांगल्या माणसाकडे जाते म्हणून दिलं.
घरच्यांची काय रिॲक्शन काय होती? हा बर बरं आता गावातून तुम्ही मिरवणूक काढली विकल्यानंतर, घेतल्यानंतर काढली किंवा नंबर केल्यानंतर घेतली तुम्ही?
हो त्याला मिरवणूक काढली होती गावात. नाही आमची इच्छा होती त्याची फायनल घेतल्या का मिरवणूक काढायची, पण त्यानं काय आमच्या पतोवर फायनल पतोवर आम्ही गेलो नाही, म्हणून दिल्यावर आम्ही मिरवणूक डीजे लावून हलग्या लावून काढली होती मिरवणूक.
हम्म हम्म बरं आज चांगल्या पायऱ्यात पाहिलं, दोन मैदानात चांगल्या पायऱ्यात पळते.
हो दोन.
अं, काय वाटतं आपल्या वासरू अं, हलक्या पायऱ्यात पळत होतं तरी पण आता तर सुट्टच लागत असेल.
हा आता आनंद लय वाटतोय आम्हाला.
बर
आमच्यापाशी पण असं लय घासाघाशीत व्हायचं, काजलचे आमच्या घरचाच बैल आहे काजल म्हणून, त्या संग तर लय टाकाटाकी व्हायची, कुणाचीच गाडी अशी लय जवळ थोड्यात जायची गाडी आमची,
हम्म वासरू कुठल्या खांदी पळतं का?
दोन्ही खांदे. आणि पब्लिकला तर फुल पळत, पब्लिक ते भेट नाही पब्लिकला, हे काय नाही, दोन्ही खांदे बसवा.
दोन्ही खांदी. आता एक जात धनगर खिलार बरोबर, अं, घरच्याच घेतलं.
हो धनगर केलं नाही, आम्ही शेजारपासून आमच्या गावातून घेतलं होतं, जोडीदाराचा वस्तू आहे त्याच्यापासून मी घेतलो होतं, मी घेतलं होतं एक्कावन्न हजाराला.
हम्म कितीला घेतलं? बर तुम्ही आता एवढी
ते मी सहा महिन्याचा होता तवा घेतलं होतं, मी दहा दहा महिन्यात एकूण टाकला त्याला.
हम्म एकावन्न सहा महिन्यात एकावन्न हजार मोजलेलं का? काय बघून मोजलं?
ते त्याचा चलच होता तसा. आता त्याचा आता भाव जलमलाय, दोन महिने झाले त्या भावाला, त्याची भाव भावाची गाडी पळणार आहे हे जे त्याची.
हा हा कधी तर म्हणजे एक एक दिवस.
हा एका महिन्यात एक दिवस पळणार भाव भावाची गाडी दोघाची.
बरं दोन शब्दात व्यवहार झाला मला कळलं कसं काय?
हो दोनच शब्दात काय ते मी काय बोललो ना, आमच्यात ते आलं तो बघितलं त्यांनी लगेच व्यवहारच झाला. आपलं म्हणलं चांगल्या घरी चाललंय वासरू म्हणून दिलं वासरू.
बर पहिल्यांदा किती सांगितलं तुम्ही?
आम्ही लय नव्हतं सांगितलं, तीन लाख रुपये किंमत सांगितली.
हम्म मग त्यांनी काय म्हणले एवढे एवढे घ्या आता.
हम्म हा एवढं एवढं ते एका शब्दावर बोललं, दोन एक्क्याऐंशी देतो जाऊ द्या म्हणलं, याला देताय तर द्या म्हणलं.
बरं आता स- मला वाटतं सुलतान नंतर अं, मला वाटतं हे असेल.
नाही, पहिलवान नाही, नंतर लाडू नंतर आहे.
हम्म हम्म
जे आधीमध्ये गेले पण नावात चर्चा तेवढे चालत होते.
पण सुलतानचं अं, ह्याच्यात म्हणजे सुलतान जसा होता ना आहे ना तसा ह्याच्यात थोडंफार दिसते.
आहे तसं आहे रंग दोन्ही खांदे आम्हाला कडेचा बैल पाहिजे होता, तर आत्ता भेटला खूप दिवसानंतर.
हा सुलतान नंतर होता कळत आपल्याला.
कडे.
तर मित्रांनो बघू शकता मोरे सरकारांचं वासरू आहे आणि एवढं भारी पळतंय मित्रांनो, पहिरं पण चांगलं होतं त्याला आणि ह्यांची पण खुशी आहे की बाबा आपलं बैल चांगल्या घरी गेला.
नाही चांगल्या घरी गेला.
मोरे सरकारांचं जे वासरू आहे ते अं, आज गुलालात राहिलं आणि दोन दुसऱ्याच मैदानात गुलालात राहिलं. काय सांगचाल वासराविषयी?
वासरू हे मागच्या दोन अडीच महिन्यापूर्वी आम्ही हिंगणीतनं खरेदी केलं.
हम्म. बर.
अ, खरेदी केल्यानंतर अ, एक मैदान आम्ही ह्याचं के- अ, एक मैदान काढलं त्याचं.
हम्म.
आज दुसरंच मैदान आहे.
बर.
दुसऱ्या मैदानात अ, गट पण प- कडनीच गाडी पळाली, सेमी कडनी पळाली, फायनलला पण आता कडनीच गाडी पळाली. अंधारामुळं जरा.
बर, आता याची संपूर्ण मुलाखत मित्रांनो मगाशीच घेतली आपण. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे अं, वासरू विनायक शेठ यांच्या नावा पाहिलं.
अ, वासराची खरेदी सरकार ग्रुप पेडगाव अ, यांनी केलेली आहे.
हम्म. हम्म.
पण दादांचं नाही आमचं जे जिव्हाळ्याचा संबंध असल्यामुळं बड्डेला आम्ही आपला एक त्यांना शब्द दिला, म्हणजे हे केलं की बाबा इथून पुढं वासरू आम्ही तुमच्याच नावावर पळवून म्हणून.
म्हणजे बघा मित्रांनो, बर्थडेचं गिफ्ट म्हणून मोरे सरकार म्हणजे सरकार ग्रुप यांच्या अं, विनायक शेठ यांना बर्थडेचं गिफ्ट दिलं की इथनं पुढे ही वासरू घेतलं आणि त्यांच्या नाव इथनं पुढे कायमस्वरूपी पळणार का?
म्हणजे कायमस्वरूपी. आणि अ, पहिला सुलतान सुद्धा अ, विनायक दादाचा की मोरेंचा इतपत आम्ही पण संबंध ठेवलेला आहे.
हम्म.
आपण वासरावत आम्ही तसंच संबंध आमचे आणि दादांचे राहतील.
ओके.